Gojiri kitchen गार्डनमध्ये आपलं स्वागत आहे आणि माझ्या चॅनलवरती असणाऱ्या सर्व गोडताईंना माझा नमस्कार. आणि असंच गावाकडच्या पद्धतीमध्ये वेगवेगळ्या रेसिपी पाहत चला. आज आपल्याला करायची आहे घेवड्याची भाजी. तर अशा प्रकारे हे घेवडे असतात आणि हे निवडले जातात. तर दोन्ही शिरा अशा काढून टाकायच्या. हाताने तुकडे केले तरी चालू शकतं किंवा सुरीने कट करून घेतलं तरी चालू शकतं. तर खिडकी वगैरे पाहून घ्यायची. आणि घेवड्याची भाजी ही आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट असतं आणि फायबर असतं, त्याच्यामुळे आपल्या शरीरासाठी लाभदायक अशी भाजी आहे. आणि अगदी कमी साहित्यामध्ये आपण ही भाजी करणार आहोत, तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. तर ही भाजी आता अशाच पद्धतीमध्ये आपण निवडून घेऊया. अशा प्रकारे आपण ही भाजी निवडून घेतलेली आहे. तर इथे आपण वाटण काढलेलं आहे, पुदिना घेतलेला आहे, हिरव्या मिरच्या, लसूण आणि थोडासा बारीक मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे चिरून, थोडीशी कोथिंबीर आणि आल्याचा तुकडा. तर हे सर्व आपण वाटण करून घेऊया. पुदिन्यामुळे भाजी खूप छान होते आणि मस्तपैकी भाजीमध्ये वास देखील खूप छान येतो आणि भाजीची टेस्ट देखील छान होते. तर पाहू शकता अशा प्रकारे हा पुदिना आपण स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता आपली चूल चांगली पेटली आहे, कढई ठेवून घेऊया. आता कढईमध्ये आपण तेल टाकून घेऊया. तेल थोडंसं टाकायचं आहे. हे जी फरसबी घेतलेले आहेत किंवा आपण घेवडा म्हणतो, आम्ही तर घेवडाच म्हणतो याला, पण कुणी कुणी फरसबी देखील म्हटलं जातं. तर आता तेला छान गरम झालं आहे, तेलावरती हे फरसबी आपण थोडेसे घेवडा जो आहे तो परतून घेणार आहोत तेलावरती. परतून घेऊया आपण, थोडासा मऊसूत करून घ्यायचा आहे आपल्याला. असं केल्याने भाजी खूप छान होते चवीला. घेवडा आपला परतला आहे आणि कलर पालटलेला आहे, तर इतपतच आपल्याला परतून घ्यायचा आहे. असं केल्याने घेवडा हा पटकन शिजला जातो. थोडा आपण मऊ करून घेतलेला आहे. आता हा काढून घेऊया. मोहरी टाकून घेऊया. मोहरी छान तडतडली आहे. आता यामध्ये आपण जिरे टाकूया आणि जिरे देखील छान फुलले आहेत. आता यामध्ये घरगुती आपण काळं तिखट वापरणार आहोत, जास्तीचं नाही घालायचं, थोडंसंच घातलं आहे आपण. यानंतर कांदा लसूण मसाला, यानंतर लाल तिखट काश्मीरी, यानंतर हिरवं वाटण परतून घेऊया. आता यामध्ये हळद टाकूया, टोमॅटो, पुन्हा एकदा आपण परतून घेऊया.
पाहू शकता मसाला छानपैकी आपला परतला गेला आहे. आपण थोडंसं वाटणाचं पाणी टाकूया. आणि मसाला छानपैकी आपण शिजून देणार आहोत. आपला मसाला इथे छानपैकी परतला गेला आहे, पाहू शकता. घ्यायचा व्यवस्थित, म्हणजे भाजी देखील चवीला छान होते. आणि तुम्ही जर अशा पद्धतीमध्ये जर एकदा जरी भाजी बनवली तरी नेहमी अशाच पद्धतीमध्ये भाजी बनवाल, एवढी भारी होते भाजी. आता आपण यामध्ये जे घेवडा परतून ठेवला होता तो टाकूया. आता परतून घेऊया आपण. पाहू शकता मसाला देखील आपला छान परतला गेला आहे, त्याच्यामुळे भाजी देखील चविष्टच होणार आहे. आता यामध्ये आपण पाणी टाकूया. वाटणाचं पाणी होतं ते टाकूया. जे ताटामधलं पाणी होतं तेलाचं ते टाकून घेऊया. थोडासा हिंग आणि चवीनुसार आपण मीठ टाकूया. आता थोडंसं आपण ढवळून घेऊया. आता झाकण ठेवूया आणि उकळी आणूया. आपण झाकण काढूया. पाहू शकता भाजीला छानपैकी उकळी यायला लागलेली आहे. एक 10 मिनटं झालेली आहेत आणि पाहू शकता मस्तपैकी भाजी आपली इथे तयार आहे. ही उतरून घेऊया आपण खाली. मस्तपैकी फायबरयुक्त अशी शरीरासाठी पौष्टिक अशी भाजी आपली इथे तयार झालेली आहे आणि मस्तपैकी खमंग असा झणझणीत वास. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशी मस्तपैकी भाजी पुदिना घालून नक्कीच करून पहा. तुम्ही नेहमी अशाच पद्धतीमध्ये भाजी करणार, एवढी चविष्ट भाजी होते. तर या मैत्रिणींनो जेवण करायला खूप छान भाजी झाली आहे, तुम्ही नक्कीच करून पहा.